अनियंत्रित चारचाकी वाहन अपघातात दोघांचा जागीच मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी. sakoli येथील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भंडारा जिल्ह्यातील sakoli तालुक्यातील मित्रांचा लग्न सोहळा आटोपून स्वगावी परत येत असताना भरधाव चारचाकी वाहनाच्या चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने चारचाकी वाहन महामार्गाच्या दुभाजक व बॅरिगेट्सला आदळल्याची घटना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर sakoli येथे नटराज बार समोर मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. संदीप श्रवण फुलसुंगे वय पंचवीस वर्ष, राहणार गणेशवाड sakoli व सारंग मारुती कद्रेवार वय पंचवीस वर्ष, राहणार सेंदूरवाफा या दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर वाहन चालक विशाल देवेंद्र वाघाडे पंचवीस वर्ष, राहणार sakoli, प्रणय हिरादास बैरागी चोवीस वर्ष, राहणार sakoli व कुणाल हेमराज ठाकरे एकोणीस वर्ष, राहणार सेंदूरवाफा अशी या अपघातातील गंभीर जखमींची नावे आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.